Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आहे शुक्रवार. तर आज मी सकाळचे सर्व कामं माझे आवरून घेतले. कामं झाले. रांगोळीचे डबे छोटे छोटे केलेले ते मी कसे ठेवते आणि कुठे ठेवते ते मी तुम्हाला दाखवते. तर मला बाहेर पण रांगोळी काढायची, कारण मी रोज संध्याकाळच्या टायमाला म्हणजे मी रांगोळी काढते बाहेर, माझी सवय आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते मी रांगोळीचा डबा. आणि हा आहे रांगोळीचा डबा.
ही डब्यातले सर्व रांगोळी काढून घेते. हे रांगोळीचे पुढे ते म्हणजे अर्धे रांगोळी डब्यातले तेवढे संपलेली होती, त्याच्यामध्ये मी थोडं थोडं भर लावते. जास्तीच माझी रांगोळी लाल आणि पिवळा कलरच संपतो, बाकीचे रांगोळीचे कलर संपत नाही. कधीतरीच मी वाटलं तर रंग म्हणजे रांगोळी काळा म्हणजे अशी रंग रंग भरते कुठल्या पण ह्याला, पण वारानुसार जास्तीच तर पिवळा आणि लालच कलर वापरते. तर तेवढे डबे तेवढे कलर होते आणि तेवढ्या डब्यांचे कलरचे रांगोळ्या संपलेले होते, तेवढ्याच कलरचे डबे मी हे करते म्हणजे भर लावते कलरचे. ह्याच्या आधी जास्ती कलर होते माझ्याकडे, म्हणजे सहा बारा कलरचे मी रांगोळीचे अलग अलग कलरचे रांगोळी आणते. तर ते असे डबे, ते हे डबे म्हणायला गेलं तर आम्ही ह्याच्यामध्ये कधी आम्हाला असं वाटलं पुडिंग खायचं आहे तर ते पुडिंग पार्सल म्हणून ह्या डब्यामध्ये येतात आणि ते आम्ही आणल्यानंतर मी हे स्वच्छ डबे धुवून घेते आणि मग हे मी रांगोळीसाठी वापरते खास करून. तर बघा किती छान वाटतं ना, म्हणजे रांगोळी कुठे मिक्स होत नाही. आणि आता तर रांगोळीचा डबा तसं मसाल्यांचा डबा कसा असतो, बारा सहा कलरचे डबे असतात गोल गोलमध्ये, तसे पण डबे भेटतात. पण तसे डबे घेण्यापेक्षा मला असं वाटलं की हे डबे कसे आमच्या घरात रिकामेच असतात, तर मी ह्या डब्यांचा वापर करते. हे रांगोळीचे साचे आहे, तर मी हे दिवाळीलाच मोस्टली म्हणजे वापरते, कारण जास्ती मला रांगोळी काढता येत नाही. हे साचे द उंबराट्यावर आपले साप छापा करतात असं, पण ह्याच्यामध्ये मला तर वाटतं की रांगोळी जास्ती लागते, त्यामुळे मी साच्यांचा वापर कधीतरी करते. मला असं वाटलं हां आज साच्यांनी काढायला पाहिजे तर मी काढते, नाही तर मी हातानेच रांगोळी काढते. एवढी काय मला रांगोळी येत नाही काढायला, पण तेवढंच मी प्रयत्न करते की छान काढायचं. तर आता बघा, आत्ता पण मी अशी साधी सिंपल काढली. काय कुठे मी चित काढली आहे ना, कसं काय आकार दिला ते मला पण नाही माहीत, पण मी ती काढली. आणि मी रोज संध्याकाळ व्हायच्या आधी मी रांगोळी काढते, कारण सकाळी मला टाईम नाही भेटत, तर संध्याकाळ व्हायच्या आधी काढते. हे डबे भ मस्तपैकी आता रांगोळीचे भरून झाले, बघा खूपच छान वाटतात ते. तर तुम्ही पण असे तुमच्याकडे डबे असेल तर टाकू नका, त्याच्यात तुम्ही रांगोळ्या कलर वाईज भरू शकता. ते हे डबे आमचे असे जमा झालेले होते म्हणून ते मी कलर वाईज ठेवते.
रांगोळी झाली आहे नीट नीट ठेवून आणि मी अशा पद्धतीत माझ्याकडे रांगोळी आहे ती मी ठेवते. तर आता वाजले साडेसहा, म्हणजे घा दहा मिनटं पुढे असल्यामुळे साडेसहाला दहा मिनटं कमी आहे. तर करून आता नेत्राला आवाज दिला तर नेत्रा उठली, कारण तिचं आहे सातचा ट्युशन आणि आता ती थोडा अभ्यास करणार, मग ती ट्युशनला जाणार. योगिनी मॅडम आमची अजूनपर्यंत झोपली आहे बघा. आणि मला आता बाहेर जायचं, काल पण मला बाहेर जायचं होतं, पण आता नेत्रा जाणार सातला ट्युशनला. आणि योगिनी मॅडम आमची, मला तोच विचार येतो मी काय करू, मला बाहेर जायला भेटत नाही, सकाळचं काम असतं त्यामुळे जायत नाही सकाळचं टायमाला बाहेर. आणि ते पाऊस पण आहे, मला माझं ते साडीवरचं ब्लाऊज मी शिवायला टाकलेलं आहे, मला तो आणायचा आहे. टॅमॅटो संपले आहे, परत भीम भीमसिंग कापूर पण संपला आहे. पट करून मला जाणं गरजेचं आहे, नाही तर माझं ते ब्लाऊज केव्हाचा झाला आहे शिवून, तर तो मी आणलाच नाही आहे. मेन गोष्ट आणलेला होता मी, पण त्यांनी बरोबर नाही शिवलेलं होतं ना, म्हणून मी त्याला परत रिटर्न दिलं की बरोबर नाही शिवलं करून, खूप लूज लूज शिवलेलं होतं त्यासाठी. तर तो बोललेला मंगळवारी या करून, पण आज शुक्रवार आहे बघा, अजून मी गेली नाही. म्हणजे जाऊन येते, घरातले कामं झाले, फक्त बत्ती लावायची, ते आल्यावर लावेल. तर चला जाऊया पटपट. आणि मी बाहेर गेली त्या बाहेरचं काय शूट नाही केलं कारण पाऊस येत होता आणि मग त्या पावसात मी मोबाईल पकडू का छत्री पकडू, त्यामुळे मी नाही रस्त्यावरचं काय शूट केलं.
भीमसिंग का कापूर घेऊन आली आहे, तो मी आता भरणीमध्ये ठेवून देते. मी एक पॅकेट एक पॅकेट चाळीस रुपयाचं आहे, तर दोन पॅकेट घेऊन आलेले. हे महिनाभर तरी मला आरामात जातं त्याचं. तर आता ह्याच्यातले तीन खडे मी मशीनमध्ये ठेवून देते. मशीनमध्ये ठेवल्याने काय होतं, छान सुगंध होतं. हे मी सकाळ संध्याकाळ ठेवतेच ठेवते तीन खडे. आणि इथे नैवेद्याचा पॅकेट आहे, तोसुद्धा फोडून घेते, कारण डब्यामध्ये एकच नैवेद्य होता, तर मी बाकीचे पण नैवेद्य ठेवून देते. पुरा बॉक्स मी ठेवत नाही, बॉक्स खाली करून डब्यातच ठेवते, ते मला बरे पडतात. आणि अशा पद्धतीत ठेवलं आहे ना तर छान वाटतं बघा. तर मी ते ठेवून दिले. आता मी पूजा आणि इथे माझी पूजासुद्धा झाली आहे. मस्त छान वातावरण वाटतं. मेन गोष्ट फुलं मला भेटले नाही, काय माहीत. मी इथे म्हणजे आमच्या इथे मार्केटमध्ये ना फुलं सहसा भेटत नाही, दादरला जायला लागतं. तर इथे आम्ही आता नाश्ता घेतो आहे करायला. मी आणलेली होती पाणीपुरी, योगिनीसाठी आणलेली होती सुकी पुरी, पण योगिनीने आधीच ती माझी पूजा होईपर्यंत तिने तिचा नाश्ता करून घेतलेला, तरी पण ती आमच्यामध्ये बसली कारण तिला गोड पुरी पुरी खायची होती. तर मी आईला बनवून देते. मग हे असं टाकून हिला गोड पुरी दिली ना तर ती आरामात क खाते आणि तिला आवडते पाणीपुरी. कदाचित तिला भूक पण लागली असेल. ती इथे भाजी आणलेली होती, टॅमॅटो ऐंशी रुपये किलोनी आणलेले होते. टॅमॅटो भरपूर महाग झाले, भाज्या पण भरपूर महाग झाल्या. पहिला वीस रुपये पावला भाजी भेटायची, आता तीस रुपये चाळीस रुपये पावला भाजी भेटते. दोडकं घेऊन आलेली, वांगी घेऊन आलेली होती. योगिनीला आणि नेत्राला भाज्या सहसा या अशा आवडत नाही, तरी पण मी घेऊन येते आणि त्यांना देते करून. ते भाजी धुवून झाली. आता इथे कोथिंबीर आणलेली होती. कोथिंबीर मला वीस रुपयाला भेटली. मेन गोष्ट तो वरडत होता होलसेल होलसेल करून, तर मी आणि भरपूर बायका पण होत्या घेत होत्या, तर मी म्हणली चला बघूया काय ते. पण खरंच कोथिंबीरची जोडी वीस रुपयाला होती आणि छान वाटत होती, त्यामुळे मी एक जोडी घेऊन आली. हे योगिनीचा ना जुना डबा आहे गेल्या वर्षीचा तिच्या शाळेचा, तर तो डबा तिला जुना वाटतो म्हणून ती बोलते मी जुना घेऊन नाही जाणार, नवीनच घेतला. कारण तिला नवीन डबे ह्याच्यासाठीच घेतलेले होते, जुने डबे मी असे आता वापरते. ह्याच्यात रुमालात मी कोथिंबीर भरून ठेवले आणि अशा पद्धतीत कोथिंबीर ठेवले ना एक हप्ता तरी आरामात जातो माझा. तर कोथिंबीर जास जास्ती असल्यामुळे मग एक डबा भरला माझा आणि एक दुसरा छोटावाला डबा होता त्याच्यात पण तसंच केलं, छोटा रुमाल टाकले त्याच्यामध्ये मी मोठा रुमाल टाकला. अशा पद्धतीने मी कोथिंबीर ठेवते, म्हणजे हप्ताभर बघायला नको. कोथिंबीरचा कचरा भरपूर झालेला होता. योगिनीला मी बोलली योगिनी जरा ह्यो कचरा मार गं, तर योगिनी बघा कचरा मारते. झा म्हणजे झाडूपेक्षा ना ती म्हणजे झाडू मोठी वाटते, ती छोटी वाटते. आणि कचरा कुठे, सुपडी कुठे, ती कुठे, काही समजत नव्हतं मला. तिला हसायला येत होतं आणि मी थोडं शूट केलं तर बघा ही कंटाळली लगेच झाडू मारून. <laughs> ती
आता रात्रीचे वाजले नऊ आणि मी आता परत जाते ब्लाऊज घ्यायला, नाही तर तो परत अडकून ठेवेल मला. तर आता पाऊस पण नाही आणि इथेच आमच्या इथे जवळपास आहे. फटाफट शॉर्टकट रस्ता गाठते आणि जाते. मी फायनली ब्लाऊज घेऊन, ब्लाऊज आहे ब्लाऊज ब्राउज ब्राउज ना ब्लाऊज बरोबर बोलली. तर आली मी ब्लाउ ब्लाउ मला ब्लाऊज येतो बोलता, बा ब्लाऊज येत नाही. काय माहीत माझं काय आहे, मलाच समजत नाही. प्लीज मला समजून घ्या, मी ब्लाऊज बोलते. तर घेऊन आले. तर ह्यांना बोलली मी फायनली तुम्ही शिवलाय नाही व्यवस्थित. हा बोलले, पण काय आता सांगू, आता व्यवस्थित घालणार ना तेव्हा समजेल. ए बाबू इथे चला. फायनली ब्लाऊज घेऊन आली आणि शिवून सुद्धा झालाय. सॅम्पलसाठी मी हा पीस दिलेला होता, तर आता तो धुवायला पाहिजे कारण एक हप्त्याच्या वरती झाले ते त्यांच्याकडे होतं. तर राहिली तांदूळ सुद्धा घेऊन आली वाहण्याकडनं, कारण तांदूळ थोडे संपले आणि थोडे हाय, तर मी आधी थोडं आणून ठेवलेलं बरं. आणि आता मी दाखवते मी कशी डिझाईन सांगितली आहे. तिथे शिवते ना तो दुकान बंद होता, मग त्याच्या बाजूचा होता उघडा. आणि मी मेन गोष्ट वट पौर्णिमासाठी मी साडी घेतलेली होती आणि मला लवकर पाहिजे होतं शिवायला, तर मी बोलली लवकर देणार तर त्याच्याकडे शिवायला टाकते. तसं मी त्यांच्याकडे शिवायला टाकलेलं होतं. तर एकवीस तारखेला वट पौर्णिमा होती, तो मला बोललेला वीस तारखेला तुम्ही घेऊन जावा करून. पण काही कारणानुसार मी वट पौर्णिमा केली ना, ते पण मला एकवीस तारखेला सकाळीच अडचण आली. तर तेव्हा तर ब्लाऊज आणलेलाच होता, पण तेव्हा मी घालून बघितलेला, तेव्हा तो ब्लाउ ब्लाऊज बरोबर शिवलेला नव्हतं. मग त्याच्यात दुसऱ्या दिवशी मी परत त्यांना दिली आणि मी बोलली हे बरोबर नाही शिवलं आहे, तर ते म्हणाले मंगळवारी येऊन घेऊन जावा, तुम्हाला मी करून देतो व्यवस्थित. पण मंगळवारचा आज शुक्रवार झाला आहे, तर आज फायनली ब्लाऊज आला आहे. आणि तेव्हा मी तुम्हाला आता दाखवते मी कसं शिवलं, काय आयडिया. मी माझ्या मनानेच त्यांनी ते फोटो दाखवले, तसंच मी माझ्या मनाने त्याला सांगितलं. फक्त तुम्ही मला सांगा मी व्यवस्थित शिवलं आहे काय.
मी ना शिवलंय म्हणजे टेलरवाले, तर हे असं शिवलंय. मेन गोष्ट हे असं समोर असा गला आहे, असा गला आहे समोरचा. आणि इथे थोडी साधारण मी फुगे सांगितलेले होते, पण तो आता मी शिव घातल्यावरच समजेल. तर ह्याला मी घातलेलं होतं तेव्हा फुगे नव्हते एवढे, पण आता घातल्यावर समजेल. आणि तसंच थोडंसं फुग्यासारखं दिलं आहे. हे काटपद काठ पदर आपला असतो ना, त्याची ती बॉर्डर ब्लाऊजलाच असते तसं दिलं. शोल्डर एवढीशीच सांगितलेले मी आणि पाठीमागे असं सांगितलं मी. हे बघा, असा गला दिला पाठीमागे, असा गला दिला पाठीमागे. आणि अशी असा फूल पण दिला मी पाठीमागे. तर हे बघा, हे असं फूल दिले, तर ते घालेल ना तेव्हा समजेल व्यवस्थित. आणि मी पंच सांगितलं लावायला, कारण पंच ह्याच्यासाठी, कारण एवढं मी मागे असं गला ओपन ठेवलं आहे, एवढा गला आहे तर आपली साईडची पट्टी दिसते घातल्यानंतर. तर पंच लावले ना तर मग आपल्याला ब्राची गरज लागत नाही, त्यापेक्षा मी प्लंच पंच लावते ब्लाऊजला. आणि ते असा आकार पण व्यवस्थित येतो तो म्हणाला. बघूयात, देव करू व्यवस्थित होऊन दे, म्हणजे मला परत त्यांच्याकडे जायला लागणार नाही, कारण मी पहिल्यांदा शिवायला टाकलं त्यांच्याकडे. तर ह्याची सिलाई एकूण आठशे रुपये घेतले ह्या ब्लाऊजची सिलाई म्हणायला गेलं तर. महागाई तर एवढी वाढली ना, भाज्या तर एवढ्या हिशोबाच्या बाहेर वाढल्या. आणि हे कधीतरी साडी घेतली तर त्याला शिवायला टाकायला तरी पण, म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी मी एवढी तयारी केलेली ती तर मला काय उपयोगीला पडलीच नाही. तर ठीक आहे, अजून पुढे येणार सण तेव्हा तर मी घालेल. तर चला आता आता भात घालायचं आहे, दुपारचं जेवण काढून ठेवलं आहे, तो गरम करायचा आहे. मिस्टर थोडे लेट येणार आहे, आता मी भात घालते आणि मग नंतर थोड्या वेळाने जेवून घेते. प्लीज माझा ब्लॉग तुम्ही बघत असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मला पण भरपूर गरज आहे तुमच्या लोकांची. आणि माझं काय चुकत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मी इथेच माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय.